नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. ज्या गोष्टीची आपण आतुरतेनं वाट बघत होतो त्या गोष्ट या ठिकाणी आलेली आहे. Staff nurse, nursing superintendent. तुम्हाला स्टाफ नर्स मुद्दामून लिहिलेल्या नर्सिंग सुप्रिटेंडेंटची जी पोस्ट आहे या पोस्टची जाहिरात आलेली आहे. एकूण 713 जागा आहेत. किती? एकूण 713 जागा आहे आणि क्वालिफिकेशन आहे GNM oblique staff nurse oblique BSc nursing या ठिकाणी यांचं क्वालिफिकेशन आहे. टोटल 713 जागा आहेत. 16 सप्टेंबर फॉर्म भरायची शेवटची दिनांक आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे. तर ही सविस्तर जाहिरात या ठिकाणी आपण पाहणार आहे. स्टाफ नर्सच्या वेगवेगळ्या या ठिकाणी वेगवेगळ्या जाहिराती आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये पॅरामेडिकल स्टाफ आहेत वेगवेगळ्या आपण बघू शकता. Government of India, ministry of रेल्वेच्या ह्या जागा आहेत पॅरामेडिकलच्या. 17/8ला फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे. 17 तारखेपासून 16/9 पर्यंत फॉर्मची लास्ट डेट आहे. या ठिकाणी पेमेंटचा जर म्हणसाल तर विशेष भारी आहे. नर्सिंग सुप्रिटेंडेंट 7 जागा 44,900, C1 grade आहे. 20 वर्ष ते 43 वर्ष फॉर्म भरू शकता. 713 जागा आहेत. आपल्या जवळपास 8 ते 9 व्यक्ती ह्या नर्सिंग ऑफिसर लागलेल्या आहेत वेगवेगळ्या एम्स मध्ये. एम्स रायपूर, दिल्ली आणि नागपूर अशा 3-4 एम्स मध्ये आपले या ठिकाणी लागलेले आहेत. तुमचं सुद्धा नाव त्या ठिकाणी जाणार आहे. त्यामुळे ज्यांनी या ठिकाणी सिलेक्शन झालं नाही त्यांनी कुठलंही टेन्शन न घेता कसं कंबर कसायची, हातपाय बांधायचे आहेत आणि या परीक्षेची तयारी करायची आहे. तर या ठिकाणी टोटल 713 जागा आलेल्या आहेत. फॉर्मची डेट आपल्याला सांगितलेली आहे. तसंच या ठिकाणी आपली GNM ची बॅच या ठिकाणी आपली सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी दोन्ही भाषेतून लेक्चर, दोन्ही भाषेतून नोट्स, दोन्ही भाषेतून टेस्ट सिरीज, म्हणजे इंग्लिशमधूनच आहे टेस्ट सिरीज, ह्या सगळ्या तुम्हाला तयार आहेत. याचा सिलेबस जर म्हणसाल तर 70-30 आहे. किती आहे? 70-30 आहे. तो सुद्धा आपण सुरू केलेला आहे. ज्याचे जेवढे टॉपिक आहे सगळे टॉपिक्स या ठिकाणी आपण करणार आहे. तत्पूर्वी 15 ऑगस्टची या ठिकाणी आपली ऑफर देण्यात आलेली आपली 3000 रुपयामध्ये स्टाफ नर्सचे टेक्निकल प्लस सब टेक्निकलचे लेक्चर सहित 3000 रुपयामध्ये बॅच आहे, ज्याच्यामध्ये ANM GNM दोघांचे सिलेबस सगळं, गायकनॉलॉजी असेल, पॅट्रेटिक नर्स असेल, सर्जिकल नर्स असेल, मेंटल हेल्थ असेल, ॲनाटॉमी असेल, जेवढे तुमचे GNM चे टॉपिक आहेत, जवळपास 10 ते 12 टॉपिक आहेत, ते सगळे तुमचे त्या ठिकाणी घेणार आहे. सगळ्या टॉपिकच्या नोट्स पण आणि त्या टॉपिकवर 5000 MCQ त्या लेवलचे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशी ऑफर आहे, तुम्ही उद्या जॉईन करू शकता. बाकी नोटिफिकेशन या ठिकाणी तुम्हाला सिलेबस बिलेबस भरपूर या ठिकाणी आहे.
याचं पूर्ण नॉर्मलायझेशन होणार, शॉर्टलिस्ट होणार आहे सगळं. या ठिकाणी 26/9च्या नंतर या ठिकाणी shall not certain responsibility modification of information, तुमचे DV काय काय असणार आहे, या ठिकाणी तुमची शिफ्ट कशी होणार आहे, परीक्षा कधी होणार आहे, तुमची नोव्हेंबर महिन्यामध्ये या ठिकाणी परीक्षा होणार आहे. तोपर्यंत तुमचा सगळा सिलेबस आपण करून टाकणार आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. सगळ्या याची जी जाहिरात आहे, मी आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे @OOAcademy, @OOAcademy या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे, तुम्ही तेथून डाउनलोड करायची आहे. ओके, तर ही स्टाफ नर्सची जाहिरात या ठिकाणी आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, फॉर्म भरायची जी आहे डेट्स त्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. तुमचा सिलेबस, तुमचं वय या ठिकाणी कोणाचं कधी जन्मलेलं पाहिजे, 43 वर्ष, तर या ठिकाणी 82च्या अगोदरचा जन्म नसायला पाहिजे, 1979च्या. त्या ठिकाणी सगळ्या जागा, रिझर्वेशन सगळं तुम्हाला दिलेलं आहे. या ठिकाणी SC ST ला 5 वर्षाचं रिझर्वेशन आहे, OBC ला 3 वर्षाचं रिझर्वेशन आहे, नॉन क्रिमिलेयरला NT ABC असं इथं काही नसतं. आणि फी जी आहे ती ओपन कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 500 रुपये फी आहे, बाकी सगळ्या कॅन्डिडेटला 250 रुपये फी आहे. किती? 250 रुपये. तुम्ही UPI द्वारे सुद्धा पेमेंट करू शकता. अशा सगळ्याच गोष्टी या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या आहेत. फॉर्मची सिलेबस जो आहे तो सिलेबस सांगितल्याप्रमाणे 34 70 30 असा या ठिकाणी सिलेबस आहे. तर भरपूर मोठी जाहिरात आहे, सगळी जाहिरात वाचून दाखवणं काही पॉसिबल नाही. हां, या ठिकाणी सिलेबस आहे, तुम्हाला किती नंबरचं पेज आहे, 14 नंबरचं पेज आहे. सिलेबस आहे तुमचा प्रोफेशनल ॲबिलिटी, तुमच्या विषयाचं ज्ञान आहे ते 70 मार्क्स आहे, बाकी 10 नंबर जनरल अवेअरनेस, गणित बुद्धिमत्ता 10 मार्क आणि जनरल सायन्स 10 मार्क, 100 मार्क 100 प्रश्न असं या ठिकाणी हा तुमचा सिलेबस असणार आहे. ही जी जाहिरात आलेली आहे तिचा फॉर्म तुम्हाला उद्या भरायचा आहे. या ठिकाणी हे सुद्धा सिस्टम आहे, नॉर्मलायझेशन सिस्टम आहे, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी तुमचं पूर्ण क्वालिफिकेशन सुद्धा दिलेलं आहे. क्वालिफिकेशन दिलेलं आहे, ऑलरेडी मी तुम्हाला सांगितलं की याचं जे क्वालिफिकेशन आहे तुम्हाला काय पाहिजे, ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे, ANM GNM किंवा BSc nursing पाहिजे. तर वेगवेगळ्या पदाचं पेमेंट सुद्धा भरपूर आहे, 55,000 रुपये, 49,000 रुपये तुम्हाला डायरेक्ट पेमेंट आहे. सगळ्या जाहिराती जागा कुठं आहेत हे सगळे यात दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन हे जाहिरात डाउनलोड करून संपूर्ण बघायचं की कोणती जाहिरात कोणत्या जागा कुठं जास्त निघालेल्या आहेत. वेगवेगळ्या याच्यामध्ये तुमच्या जाहिराती आलेल्या आहेत.
या ठिकाणी सिलेबस सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. आपण ऑलरेडी हा जो सिलेबस आहे हा आपण ऑलरेडी तयारी करतच आहे. Laboratory superintendent, nursing superintendent, nursing सुप्रिटेंडंटला anatomy आहे, सायकोलॉजी आहे, न्यूट्रिशन आहे, बायोकेमिस्ट्री आहे, नर्सिंग फाउंडेशन. नर्सिंग फाउंडेशन दररोजच आपण अभ्यास करत आहे, तर तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे. सगळं आपला जो सिलेबस आहे, टोटल नोट्स आणि याचे टॉपिक्स आपलं सर्व रेडी आहे. Anatomy, psychology, nutrition, biochemistry, nursing foundation, psychology, microbiology, adult including guitarist, medical surgical nursing, mental health nursing. आजच आपण मेंटल हेल्थचा या ठिकाणी चॅप्टर बघितलं. मिडवायफरी अँड ऑब्स्टेट्रिकल नर्सिंग, नंतर या ठिकाणी management of nursing services, child health nursing, pathology, genetics, pharmacology, health nursing, research and statistic. तर हे सगळं तुमच्या यामध्ये आपण घेणार आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी पटापट फॉर्म भरायचे आणि सध्या आज ती ऑफर दिलेली आहे 3000 रुपयामध्ये संपूर्ण वर्षभर बॅच ती तुम्ही जॉईन करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ आपण इतर ग्रुपवर शेअर करायचा आहे, तुमच्या मैत्रिणींना सांगायचं आहे. Thank you, thank you, thank you.